Lok Sabha निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. पूर्ण देशभरात सध्या फक्त निवडणुकीचं चित्र आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतंय. आचारसंहिता लागलेली आहे. कोणत्या पक्षाचे किती उमेदवार उभे राहणार, कोण निवडून येणार, कोण कुठल्या गोष्टींवरती विकास करणार, विकासाचे मुद्दे काय असणार, लोकशाहीचा जाहीरनामा काय असणार, निवडणुकीचा जाहीरनामा काय असणार, अशा सर्वच विषयांवरती सध्या आपल्याला चर्चा रंगताना पाहायला मिळतेय. अनेक नेते मंडळी आश्वासनं देत आहेत, आम्ही हे करू, आम्ही ते करू, असं सगळं बोलताना पाहायला मिळतात. मात्र या सगळ्यामध्ये खरं जनतेला काय हवंय, जनतेच्या काय इच्छा आहेत, हे मात्र कोणी बोलताना पाहायला मिळत नाही. आणि यासाठीच मी सध्या आलेली आहे पुण्यातल्या शनिवार वाड्यावरती. शनिवार वाड्याच्या परिसरात आपल्याला नेहमीच हजारो पर्यटक आणि पुणेकर पाहायला मिळतात. चला तर मग जाणून घेऊयात इथल्या पर्यटकांच्या आणि पुणेकरांच्या या लोकसभा निवडणुकीवरती नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत. ताई, कुठून आलात तुम्ही?
आळंदी.
आता महिला म्हणून आता सध्या लोकसभेचे इलेक्शन्स लागलेले आहेत, महिला म्हणून कुठले प्रश्न तुम्हाला जाणवतात सध्या?
महिला म्हणून. महिला म्हणून तरी काही नाही, पण अ, महिलांसाठी आहेत अशा भरपूर स्कीम्स आहेत. आमच्या तिकडे भरपूर राबवल्यात स्कीम्स आणि
हॅलो. पण सर्वसामान्य नागरिकांच्या सध्या काय समस्या आहेत तुमच्या भागात?
सर्वसामान्य नागरिकांचं काय?
समस्या काय आहेत तुमच्या भागामध्ये?
इतके दिवस रोड वगैरे नव्हते, पाणी पाण्याच्या समस्या आहेत, अजून पण आहेत. रोडच्या सॉल्व्ह व्हायला लागल्यात, म्हणजे रोड बनतायत आता. बाकी तर काय नाही.
आता जे कोणी नवीन सरकार येईल त्यांनी कुठल्या गोष्टींवरती काम करावं असं वाटतं तुम्हाला?
अं, म्हणजे रस्ते वगैरे चांगले पाहिजे, पाणी पाहिजे, अ, बाकी एज्युकेशन चांगलं पाहिजे. एज्युकेशन फक्त पुस्तकी ज्ञानच आहे. अ, थोडं प्रॅक्टिकल नॉलेज दिलं पाहिजे सगळ्या स्कूल्समध्ये वगैरे, असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
मला तरी असं वाटतं की अ, साधारणतः जर आपण एज्युकेशनचा विचार केला तर हल्ली जर पाहिलं आपण तर डिग्री जी आहे, मुलं डिग्री घेतात आणि स सपोज सध्याच्या सिच्युएशन अशी आहे की डिग्री ही कागदा समान झालेली आहे आणि डिग्रीमुळे बऱ्याचशा जे आपले अ, नवीन यूथ आहे, आता यूथ जनरेशन आहे, त्यांना अ, नोकरीच्या समस्या खूप भासवतात. म्हणजे सध्या आपल्याकडे पाहिलं तर तसं बेरोजगारी जास्त प्रमाणात आहे. म्हणजे येणाऱ्या नवीन जनरेशनला जास्त स्कोप दिला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि सामाजिकतेच्या दृष्टीने महिलांसाठी पण अ, जे महिलांचे प्रॉब्लेम्स असतात किंवा बाहेर नोकरी करतात त्यांचे काही अ, इतर प्रॉब्लेम्स असतील त्या गोष्टींकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि अ, तसं विचार केला तर मराठा समाजातली बरीचशी मुलं अशी आहेत जी अ, चांगल्या चांगल्या पोस्टवर डिग्री घेऊन सुद्धा ते आज घरी आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे बेरोजगारी आणि बेरोजगारी जर कमी करायची असेल तर मुलांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे असं मला वाटतं.
सध्याचं अ, राजकारण बघता राजकारणाचा स्तर कसा आहे असं वाटतंय तुम्हाला?
राजकारणाबद्दल I think मला तरी एवढी काही आयडिया नाही आहे, पण जे सामाजिकतेबद्दल वाटतं ते मी तुम्हाला सांगितलं. आणि मुलांना आपण जे बिझनेसच्या संदर्भात बोलतो की हल्ली सगळ्यात जास्त जर विचार केला तर बिझनेस चांगल्या पद्धतीने चालू शकतो, कारण मुलांना नोकरीच्या संधी उपलब्ध होत नाही आहेत कुठेच. आणि जरी आपण केलं तरी सगळीकडे टेम्परवारीच आहे, सगळं प्रायव्हेट सेक्टर झालेलं आहे. तर गव्हर्नमेंटच्या बाबतीत जर मुलांना प्रयत्न करायला गेले तर खूप कमी प्रमाणात त्यांना तिथे संधी उपलब्ध होतात.
मग सरकारने यासाठी काम करावं अशी इच्छा आहे?
हो, यासाठी करावं अशी आमची अपेक्षा आहे सरकारने.
कुठून आलात तुम्ही?
ॲक्च्युअली बेसिकली मी इथलाच आहे, पुण्यातलाच.
ओके, मग लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, मुरलीधर मोहोळ पुण्यातून अ, उभे आहेत, तर काय वाटतंय तुम्हाला पुणेकरांच्या नेमक्या समस्या काय?
हं. अ, खरं तर म्हणजे आता आपण रिसेंटली जे राज्यात जे चाललेलं आहे आपलं फोडाफोडीचं राजकारण वगैरे असं, तर राजकारण खरं म्हणजे बोलणं पण थोडंसं हे वाटतं, थोडंसं निगेटिव्ह, फारच तेच तेच, आज एक उद्या पार्टीच, आज एक दुसऱ्या पार्टीत. तर टॉकिंग अबाउट लोकसभा, तर आत्ताचे जे उमेदवार आहेत बी जे पीचे, त्यांचे एक आहे, एक चांगली इमेज आहे, एज्युकेटेड आहेत आणि जेव्हा ते महापौर होते पुण्यासाठी त्यांनी एक व्यवस्थित चांगली कामं केली आहेत वगैरे, मेट्रोसाठी त्यांनी केलेली आहे. आता प्लस तर म्हणजे आहे एक चांगलं बी जे पीने एक चांगला उमेदवार दिला.
तुम्ही एक अ, युवा आहात, युवा म्हणून तुम्ही आत्ताच्या या राजकारणाकडे कसं पाहता?
हां, ते पाहण्याचा म्हणजे मला वाटतं प्रत्येकाचा एक वेगळा वेगळा दृष्टिकोन असतो, पण मेन जो पॉईंट असतो तो युवा as a youth point of view, तर मेन जो एम्प्लॉयमेंट ते खूप गरजेचं आहे. सध्या इन्फ्लेशन्स खूप वाढलेलं आहे, इन्फ्लेशन वाढलेलं आहे. मोस्ट ऑफ the times गव्हर्नमेंटचे जे वेकन्सी आहे वगैरे त्या या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये थोडं कुठं तर ते दुर्लक्ष झाले आहे. तर मला वाटते सरकारने हा राजकारणावरती मेन येत आहे दररोज, म्हणजे त्याच हेडलाईन्स आहे, वॅकन्सी वगैरे हे एक बॅक साईडला गेले, तर मेन फोकस त्याच्यावरती करणे गरजेचं आहे असं मला वाटतं.
म्हणजे विकास बाजूला राहिलाय, फक्त राजकारणच आहे.
तसं
कुणाचं सरकार येईल यावेळेस वगैरे असं काही सांगू शकता का?
आता तर तसं आपण जरी <coughs> म्हणजे कुणीही जरी गल्ली ते दिल्ली विचारलं किंवा जरी शाळेतल्या लहान मुलाला विचारलं तरी मेन <laughs> अब की बार फिर से मोदी.
बरं, मग कोणी आलं तरी तुमच्यासाठी विकासाचे मुद्दे काय असले पाहिजे?
मेन मेरा एम्प्लॉयमेंट आणि जे इन्फ्लेशन वगैरे ते खूप कंट्रोल करणं गरजेचं आहे. मेन तेच मेन पॉईंट आहे as a youth of point of view. तसे खूप आहेत डेव्हलपमेंट, हे काही इश्यू एका रात्रीत किंवा पाच वर्षात संपणार नाहीत, त्यासाठी निरंतर कार्य करत राहावं लागेल. पण सध्या जर काढलं आपण तर आपलं आणि बरेचशा जे काय काय नॉर्थ साईडला वगैरे इन्सिडेंट वगैरे होतात त्यावरती पण जरा फोकस करणं गरजेचं आहे.
आम्ही नांदेडवरून आलो.
नांदेडवरून आलात, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कसे कसे पाहता या?
आता जे सध्या निवडणुका लागलेल्या आहे, आचारसंहिता लागलेली आहे ना, तर लोकसभेमध्ये आता कसं बघत आहे बघा, आम्ही जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हेच चालू आहे सगळीकडे. आता सध्या घरोघरी मोदी सरकारचंच अ, योजनेचा लाभ भेटलेला आहे. घरकुल योजना, शौचालय झालं आणि युवकांना पण रोजगार भेटत आहे.
तुम्ही युवा आहात, युवा म्हणून तुम्हाला यंदाच्या निवडणुकीसाठी विकासाचे मुद्दे काय असले हवेत असं वाटतं?
हां. ह्यावेळेस बघा, आता फक्त ह्या गव्हर्नमेंटमध्ये सर्व योजनांचा लाभ भेटलेला आहे, फक्त शेतकऱ्यांचं धोरण थोडं कमी भेटत आहे. म्हणजे शेतीमालाला भाव, सोयाबीन, कापूस भाव नाही आहे सध्या. ते पण होऊन जाईल, सर्व काही एकदाच होणार नाही ना, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, होईल ते पण.
यंदाच्या वेळेस सध्या आपल्याला पाहतोय की आपण राजकारणात खूप तोडाफोडीचं राजकारण चालू आहे, तुम्ही कसं पाहता या सगळ्याकडे?
हां, ते तर आता राजकारण जिथं आलं तिथं तर तोडाफोडीचं राजकारण, ते त्यालाच तर राजकारण म्हणतात ना, तोडाफोडीचं राजकारण म्हणजे.
राजकारणाचा स्तर घसरला असं वाटत नाही?
हां, ते तर घसरलं आहे. पण आता सध्या कसं अबकी बार चारसो पार करायचं असल्यामुळे तर ते करावंच लागणार आहे, सर्वांना सोबत घेणार आहे. सबका साथ सबका विकास म्हणल्यावर सर्वांना सोबत घेऊनच चालावं लागणार आहे ना. हां.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही धायरीतून आलो आहे.
म्हणजे पुण्यातच आहात तुम्ही?
हो, पुण्याचेच आहात.
पुणे लोकसभेची सुद्धा आता सध्या आपल्याला रणधुमाळी पाहायला मिळतीये, दोन्ही उमेदवार डिक्लेअर झालेले आहेत.
हं.
काय वाटतंय तुम्हाला, लोकसभेचं वारं आहे सध्या,
हो, लोकसभेचा वारा आहे. अ, जो उमेदवार चांगला असेल तो निवडून द्यायला काय हरकत आहे आपल्याला. ज्यांची विकासाची कामं असतील किंवा अ, आपला विकास करण्यासाठी त्यांना आपण निवडून दिलंच पाहिजे ना शेवटी.
काय वाटतंय तुम्हाला, कुठला पक्ष यावेळेस सध्या चर्चेत जास्त आहे आणि तुम्ही युवा म्हणून कुठल्या पक्षाकडून अपेक्षा ठेवताय, विकासाची कामं कुठली करायला हवीत जे कोणी निवडून येईल त्यांनी असं वाटतं?
सध्यावेळी विकास अ, विकास म्हणजे कसं, सगळ्या युवकांच्या जे समस्या असेल, शिक्षणाचं असेल किंवा रोजगाराच्या असतील, त्या सगळ्या समस्या सुटल्या पाहिजेत. भले कोणता पण पक्ष असो, मग काँग्रेस असो किंवा बी जे पी असो, फक्त युवकांचा विकास झाला पाहिजे, एवढंच अपेक्षा आहे.
सध्याचं जे राजकारण महाराष्ट्रात चालू आहे त्याकडे कसं पाहता?
अ, सध्याचं जे राजकारण आहे ते पहिल्यापासून चालतच आलेलं आहे, त्याच्यामुळं काय बोलू नाही शकत एवढं त्याच्यावर आपण.
तोडाफोडीचं राजकारण जे आहे आता,
आ, ते आता पूर्वीपासूनच, प्राचीन काळापासून ते चालत आलं ना, आपण काय बोलणार त्याच्यावर एवढं.
कुठून आलात आता?
शिक्रापूर, शिरूर.
ओके, शिरूर लोकसभेत तुम्ही मोडताय, काय नेमक्या समस्या आहेत तिकडे?
शिरूर लोकसभेमध्ये पाण्याचे बिकट परिस्थिती आहे, विकास कामं रखडलेली आहे, रस्त्यांचे प्रश्न आहे, परत बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
तर मग जे कोणी आता निवडून येतील त्यांनी कोणत्या मुद्द्यांवरती काम करावं अशी इच्छा आहे तुमची?
तरुणांसाठी पहिली नोकर भरती केली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. त्याबरोबर या ठिकाणी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या पाहिजे. तोडाफोडीचं राजकारण बंद करून तरुणांसाठी नोकरीच्या संधी कशा निर्माण होतील हे महत्त्वाचं आहे.
सध्याचं राजकारण पाहता अ, स्तर खूपच खालावलंय असं वाटतंय का?
हो.
तुम्ही तरुण म्हणून या राजकारणाकडे कसे पाहताय?
हे राजकारण तत्वाला धरून अजिबात नाही आहे. अतिशय गलिच्छ प्रकारचं राजकारण चालू आहे. या ठिकाणी विरोधी पक्षात जे असणारे लोकप्रतिनिधी आहे त्यांच्यावरतीच कारवाई केली जाते. शेतकऱ्याकडे कोणी लक्ष देत नाही. ज्याला त्याला सत्तेचंच पडलेलं आहे. स्वतःच्या हक्कासाठी कुठल्याही पक्षात जायला तयार आहेत. पक्षाचं काही देणं घेणं राहिलं नाही. फक्त सत्तेच्या हवेसापोटी इकडं तिकडं लोकप्रतिनिधी निवडून दिले, नंतर कोणत्याही पक्षात जाण्यासाठी तयार आहे.
तुम्ही सध्या काही अ, जनतेला एखादं आव्हान करू इच्छिता का सर्वसामान्य नागरिकांना?
जनतेने स्वतःच्या हितासाठी योग्य तो उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे, जो आपल्या भविष्यामध्ये उपयोगी पडेल आणि स्वतःला मतासाठी विकू नये. चांगल्या प्रकारचं मतदान करून योग्य त्या उमेदवाराला निवडून देणं हेच महत्त्वाचं आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी आलूर धाराशिव जिल्ह्यामधून आलेलो आहे.
ओके, मग तिकडच्या काय समस्या आहेत? लोकसभा निवडणूक सध्या लागलेली आहे, कुठल्या मुद्द्यांवरती यंदाची निवडणूक लढवावी असं वाटतंय तुम्हाला?
मला वाटते आज अ, सगळे युवा रो रोजगारासाठी इकडे तिकडे इकडे तिकडे भटकत आहेत, तर सरकारने अ, युवाकडे लक्ष द्यायला पाहिजे. रोजगार आणि जे पण भ्रष्टाचार, जे लोक भ्रष्टाचार करतात त्या लोकांना अ, अ, उमेदवारी द्यायला नको पाहिजे. तर हे जे मुद्दे आहेत ते सर्वात महत्त्वाचे आहेत, जेणेकरून युवा युवा लोकांना रोजगार भेटेल आणि अ, रोजगार निर्माण करायला पाहिजे आणि वेगवेगळ्या जे जे कंपन्या आहेत त्यांना आपल्या महाराष्ट्रात घेऊन यायला पाहिजे.
सध्याचं राजकारण बघता हे सगळे विकासाचे मुद्दे बाजूलाच पडलेत असं वाटतंय का तुम्हाला?
हां, आता मागच्या चार वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच माहीत आहे की सगळ्या अ, पक्षामध्ये काय चाललं आहे. एक पक्ष दुसऱ्या पक्षामध्ये जातो, दुसरा पक्ष पहिल्या पक्षामध्ये येतो. तर हे कुठे ना कुठे थांबायला पाहिजे आणि पक्षांनी त्यांच्या पक्षांच्या राजकारणापेक्षा लोकांच्या समस्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, तर असं मला वाटतं.
दादा, कुठून आलात तुम्ही?
धाराशिवचा आहे प्रॉपर मी.
धाराशिवचे आहात.
हा.
आता सध्या लोकसभेची वारे वाहू लागलेले आहेत सगळीकडे, तुम्ही पण पाहताय. तरुण म्हणून तुम्ही कसं पाहताय या इलेक्शन?
सर म्हणलं तर आता इलेक्शनला वोट देण्याची तर इच्छाच नाही आमच्या आता इथून पुढे, तर खरं सांगतो.
असं का म्हणताय?
काय करायचं, शिक्षण भरपूर झाले, क्वालिफिकेशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, ना सरकारी जॉब आहेत, ना आम्हाला कुठल्या शिक्षण संधीमध्ये फायदा आहे, ना कुठं आम्हाला ऑफर आहेत का, का जागा मोकळ्या आहेत आम्हाला. हां, भरती काढते ती भरतीच्या नावाखाली पेपर घेते ती दहा दहा महिने किंवा एक एक वर्ष दोन दोन वर्ष पेंडिंगला ठेवतात, रिझल्ट दाखवत नाही, डबल तीच फॉर्म भरा डबल. त्याच्यामुळे आमची इच्छाच राहिली नाही आता सध्या तर. लोकसभा असू ना तर कुठली निवडणूक असू सध्या.
सध्याचं जे राजकारण चालू आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता बघा गेलं तर एक काळ एक तुम्ही बघितलं असेल मॅडम, राजकारणामध्ये बघा गेलं तर तुम्ही किती जर पहिले सगळे नेते होते, सगळ्या भरत्या पण निघत होत्या, जसं आर आर पाटील होते किंवा उद्धव ठाकरे साहेब होते, त्यांनी काढल्या होत्या भरत्या, किंवा राज ठाकरे साहेबांनी असं जाऊ द्या, सगळ्यांनी त्यावेळेस काढल्या. मग आत्ता का सरकार भरत्या काढत नाही? आत्ता जी मुलं शिकून राहते त्यांच्या विषयी का तुम्ही घेत नाहीत पुढारी? असं म्हणायचं आहे. कुठलाही आज नेता काय करतो, आश्वासन देतात, आश्वासनाची गरज नाही आहे ना, तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये बघून बोला ना काहीतरी थोडंफार. आम्हाला अशी अपेक्षा आहे नोकरी, राजकारणात आता नाही सध्या काय.
गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळे पक्ष फुटतायत वगैरे, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता कसं आता मॅडम याच्याकडे बघायला गेलं म्हणलं ना, कुठला पक्ष फुटतो, आता कुठलाही नेता आता त्या पक्षात असतो, त्याला काय त्याची आता अपेक्षा आहे, त्या अपेक्षा तर आपण बघू शकत नाही. कोण पार्टी बदलते, कोण बदलत नाही, कोण पार्टी बदलून परत त्याच पार्टीत वापस येते. राजकारण मॅडम आता ही राजकारणाच्या दृष्टीतून बघण्याचा हीच राहिला नाही. म्हणजे आता कुठलाही पक्ष एक राहिलेला नाही सारखा झाला. जर कट्टर पक्ष बघायला गेलं तर आता राहिला कुठला सांगा, सगळेच फुटलेले पक्ष आहेत. आता कुठलाच पक्ष नाही ना असा चांगला सांगा.
राजकारणाचा स्तर घसरला असं वाटतंय का?
स्तर घसरलायच म्हणण्यात येईल, कारण स्तर राहिलेलंच नाही स्टेबल. आता पहिल्यापासून राजकारणाचा स्तर घसरलेलाच आहे. आता
जरी यावेळेसच्या इलेक्शन लागल्या <clears throat> कोणाचंही सरकार आलं तरी तुम्ही एक युवा म्हणून तुमचा विकास कामांचे मुद्दे काय असतील?
पहिली गोष्ट सर, विद्यार्थ्यांकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कॉलेज स्टुडंट जे आहेत त्यांच्यासाठी प्रायव्हसी काढल्या पाहिजे, जी कॉलेजमध्ये आता होत नाही आहेत किंवा त्यांचा सिलेबस होत नाही पूर्णपणे. एक्झाम टाइम टेबल त्यांचं बदललं पाहिजे. जे एक्झाम झाल्यानंतर त्यांचा रिझल्ट तीन महिने लागतो, तोपर्यंत त्यांचा पिरियड निघून गेलेला असतो. आणि एक्झाम झाल्यानंतर तुमची जी अपेक्षा आहेत आमच्या भरतीसाठी, कुठल्याही असू द्या, बँकिंग क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये आम्हाला कंटिन्यू तुमच्या एक्झाम जागा पाहिजे आम्हाला.
या तुमच्या मागण्या आहेत.
मागण्या आहेत आमच्या.
कुठून आलात तुम्ही?
अ, मॅडम मी पुरंदरवरून आलेलो आहे. तिथं महावितरणच्या कामकाजासाठी आलो होतो. जरा जायला उशीर झाला, आता जाणार आहे, लगेच निघणार आहे इथून.
तुमच्या इकडे आता सध्या दोन उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येताय, काय नेमक्या समस्या आहेत तुमच्या लोकसभा मतदार?
हो. येस मॅडम, मी आत्ता बारामती मतदारसंघातच उमेदवार म्हणजे मतदान करू इच्छितो. आणि आमच्या इकडं सध्या तर परिस्थिती अशी आहे की आमच्या इथं तीन उमेदवार रिंगणामध्ये आहेत. अ, एक तर अ, आपले पवारसाहेबांची मुलगी सुप्रियाताई सुळे आणि दुसरं म्हणजे आपली अजितदादांची मुलगी सुनेत अजितदादांची पत्नी सुनेत्राताई पवार आणि आपले विजय शिवतारेसुद्धा रिंगणात अ, उभे आहे, म्हणजे इ- इच्छुक आहेत ते. अजून उ- उमेदवारी म्हणजे अजून तर अ, हे नाही झालं, कन्फर्म नाही झालेलं अजून काही.
तुमच्या काय समस्या आहेत तुमच्या भागातल्या?
आमचं काहीच नाही. आमच्याकडे सध्या तर परिस्थिती अशी आहे की पुरंदरचे पुरंदर उपसा सिंचनचे पा योजनेचे पाणी आहे ना, तर ते आमच्याकडे सध्या त्याचे गंभीर समस्या आहे सध्या तरी. त्याच्यामुळे जो क जो कोणी उमेदवार असेल तर त्यांनी ते की प्रश्न सोडवावेत आमचे पुरंदर उपसाच्या पाण्याचे, बस एवढंच.
सध्या जे राजकारण चालू आहे त्याकडे तुम्ही कसं पाहताय? म्हणजे पक्ष फुटतायत वगैरे या सगळ्याकडे कसं बघताय?
आता एकंदरीत काय कोणाचंच काही सांगता येत नाही. कोण इक कोण इकडे कोण तिकडे, आदल्या रात्रीसुद्धा चेंजेस होऊ शकतं. त्याच्यामुळे काही अ, हे एवढे काही हे नाही. त्या लोकांचा कल म्हणजे सध्या आता मराठा आरक्षणाच्या प्रश्नासंब प्रश्नासंबंधी जास्त विचार करतायत लोक अजूनसुद्धा, की जो कोणी मराठा ज जरांगे पाटलांची बाजू उचलून धरेल किंवा मराठा आरक्षणासंबंधी प्रयत्न करेल त्याच्याकडे लोकांचा आमच्या पुरंदरवासियांचा जास्त कल असेल.
हम्म. सरकार कोणाचं येईल असं वाटतंय?
सरकार तर शक्यतो आता शेतकऱ्याचं शेतकऱ्यांचा ह्याच्यासाठी बाजार, शेतकऱ्याच्या ह्या पिकाला बाजारभाव, शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळण्यासाठी तर मोदी सरकार हे धोक्याचं आहे सध्या. तर आमच्या शेतकऱ्यांसाठी हे राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार व्यवस्थित आहे सध्या तरी.
पवार साहेब गटाचं.
हां.
तर महाराष्ट्र लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आपण शनिवारवाडा परिसरात भेटलेल्या नागरिकांशी संवाद साधला. पुणेकर सुद्धा भेटले किंवा पुण्याच्या बाहेरचे सुद्धा बरेचसे लोक भेटले. बहुतांश लोकांनी बेरोजगारी, पाणी आणि शेतकऱ्यांच्या समस्यांवरती जास्तीत जास्त प्रमाणात भाष्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र दुसरीकडे बरेचसे लोक जे आहेत ते राजकारण या मुद्द्यावरती बोलायलाच नको म्हणतायत. सध्याचं जे तोडाफोडीचं राजकारण आपल्याला पाहायला मिळतंय, प्रत्येक नेता उठून कुठल्या तरी दुसऱ्या पक्षात जातोय, पक्ष फुटतायत, या सर्व राजकारणाचा सध्या सर्वसामान्य नागरिकांना कुठेतरी वीट आल्याची भावना या सर्व नागरिकांच्या मनात असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. त्यामुळे येत्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतःचा विश्वास जो आहे तो जिंकणं, विश्वास लोकांचा विश्वास जिंकणं हे या नेत्यांना अतिशय जड जाणार आहे असं कुठेतरी चित्र दिसतंय. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुका कशा पार पडतात आणि नागरिकांचे हे सर्व जे विकासाचे मुद्दे आहेत ते नेत्यांच्या माध्यमातून सोडवले जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.